मित्रांनो, आपल्या पुण्याच्या आसपास देखील इतकी चांगली चांगली ठिकाणं आहेत ना, पण बऱ्याच वेळा आपल्याला माहिती नसतं. आता बघा, मागचं मंदिर जे आहे ना, म्हसोबा देवस्थान खारवडे, हे पुण्यापासून अगदी अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहे. मला पण माहिती नव्हतं, मी पहिल्यांदाच या एरियामध्ये आलो. बघ, इतकं सुंदर डेव्हलप केलेलं आहे. समोर नंदीवर बसलेला शंकर पार्वती आहे आणि हे मंदिर, मग इतकं छान मंदिर. आज थोडं म्हटलं आपल्या चॅनलवरती वेगळं काहीतरी एक्सप्लोअर करूया. या. अरे वा, हे किल्ल्याचं प्रवेशद्वार वाटतं, इतकं मोठं प्रवेशद्वार आहे. फिरून दाखवतोय बघा इकडे. म्हणजे ते पुरातन मंदिर असणार, पण त्याला छान रिनोव्हेशन केलेलं आहे. या. गणपतीची मूर्ती देखील सुंदर आहे. हे बघ, सुरेख मूर्ती आहे गणपतीची. आजा, केवढी प्रचंड घंटा आहे बघा. एखाद्या किल्ल्यात आल्यासारखं वाटतं आणि खूप छान डेव्हलप केलंय बरं का. हे बघा आमचे पार्टनर. गावाचं नाव आहे खारवडे आणि प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान आहे. अं, म्हसोबाचं मंदिर आहे आणि आता मंदिराच्या आतमध्ये फोटो काढायला परमिशन नाही, त्यामुळे मी फोटो काढू शकत नाही. पण तुम्ही डायरेक्ट मात्र व्हिजिटला या, मन नक्की प्रसन्न होणार. थोडंसं मंदिराला फेरफटका मारून घेऊ आपण. एक काहीतरी वेगळं तुम्हाला दाखवायचं म्हणून हा व्हिडिओ तयार करतोय. आणि इतकं सुंदर मंदिर बांधलेलं आहे ना की मन प्रसन्न होतं. हा सर्व मंदिराच्या भोवतालचा परिसर आहे. इकडे बघा, दोन दीपमाळ आहेत. दत्ताभाऊ, हे पहिलं जुनं मंदिर होतं, त्याला डेव्हलप केलंय का अं, पहिल्यापासूनच?
पहिल्यापासून आहे, फक्त डेव्हलपमेंट केलं.
म्हणजे हा जो कळस मागचा जो आहे, हा कळस जुन्या मंदिराचाच आहे का मागचा?
हा, नाही, डेव्हलप केलाय.
डेव्हलप.
म्हणजे हे जुनं लाकडी होतं, पुरातनकालीन मंदिर आहे.
बर.
आता हे लाकडी जुनं अं, पुरातनकालीन मंदिर होतं, पण त्याच्यात अं, महाराष्ट्र शासनाने याला तीर्थक्षेत्र म्हणून डिक्लेअर केल्यामुळं भरपूर प्रमाणात निधी आल्यामुळे याचा चांगला विकास झाला.
हा. हम्म. अच्छा, महाराष्ट्र शासनाने त्याला तीर्थक्षेत्र घोषित केलेलं आहे आणि बऱ्यापैकी अजून काम चालू आहे मंदिराचं. इकडे लहान मुलांना खेळायला गार्डन देखील केलेलं आहे. चला एक मंदिराला राऊंड मारू.
आणि व्हिजिट करायचं असेल तर गुगल लोकेशन देतो तुम्हाला, एकदा व्हिजिट मात्र नक्की करा. मग या भागात कधी आला लवासा रोडला फिरायला ना, मंदिर छान आहे, बघण्यासारखं आहे. इकडे वाळजाई देवीचं मंदिर आहे आणि बाजूला पण छोटी छोटी मंदिर आहेत. डिझाईन जे काही केलं असेल ना, ते डिझाईन छान केलं आहे. तुम्हाला इकडून थोडं असं पूर्ण मंदिराचा कळस दाखवतो. इकडून जर काय बघितला तर बघा, म्हणजे पुराणकालीन जी आपली मंदिर होती तशा टाईपमधलंच मंदिर आहे. दत्ताभाऊनी मला सांगितलं पहिले तर लाकडी मंदिर होतं, पण ते पूर्ण डेव्हलप केलंय. आणि बघा, मेन म्हणजे टापटीपणा, नीटनेटकेपणा ह्या गोष्टी सर्वात महत्त्वाच्या असतात, त्या सर्व इथे आहेत. त्यामुळे मंदिर फिरून घ्या, एकदा व्हिजिट करा लवासाला आल्यानंतर. म्हणजे खारवड्याचा जेव्हा उत्सव असतो तेव्हा तुम्हाला वाट रोडपासून लाईन, आणि बाहेर देखील छान छोटे छोटे फुलांचे हारांचे दुकान आहेत.
इथं म्हणजे तिकडनं ट्रॅफिक रोडापासून
ही फ्रंट बाजू आहे मंदिराची, इकडे ही फ्रंट बाजू आहे.
दत्त मंदिर.
आणि हे छोटंसं इथे दत्त मंदिर देखील आहे. दत्तगुरूंच्या पाया पडून घेतो या.
आम्ही कायम तुमच्या बरोबर आहोत. त्यांच्या नावाने.
चलो, आज का दिन तो सफल हो गया, खुश हो गया मंदिर देख के. आता मात्र मी नेहमी इथे शंभर टक्के येणार. म्हणजे दोन चार महिन्यातनं जेव्हा कधी मी इकडे व्हिजिट करेन तेव्हा मात्र मी ह्या मंदिराला म्हसोबाच्या आवर्जून भेट देणार. तुम्ही देखील या बरं का. खारवडे, बाय.